मार्गदर्शन आपले उपस्थित मान्यवर करणारच आहेत. पण आजच्या कार्यक्रमाची प्रस्ताविका मी तुमच्यासमोर मांडतोय. सगळे एकदम फ्रेश दिसत आहेत, संख्या भरपूर आहे. थोडंसं अजून फ्रेश होऊया आपण. मान्यवरांचा आणि स्वागतही झालेलं आहे. बक्षीस पात्र विद्यार्थ्यांचे आपण स्वागत केलेलं आहे. ज्यांच्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना बक्षीस मिळालं त्या महापुरुषांचं थोडंसं आपण जरा इथे गुणगान करूया, ज्यांच्यामुळे आपल्या बक्षीस मिळालं, आणि मग आपल्या पुढच्या प्रास्ताविकेकडे जाऊया. थोडं मग आपणही फ्रेश होऊ. मी आपल्या महापुरुषांची नावं घेईल, आपण सगळ्यांनी त्यांचा जय जयकार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, जननायक बिरसा मुंडा की, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, राया ठाकरांचा, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद तुमचा. शासकीय आश्रमशाळा सुसरवाडी येथे उपस्थित, मंचावर उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय ठाकरे सर, त्याचबरोबर आदिवासी युवा समाज फाउंडेशनचे आमचे सर्व पदाधिकारी सन्माननीय कांबडी सर, शेख सर आणि जागले सर उपस्थित आहेत. सर्वात अगोदर मी सरांचा आभार मानेन की सरांनी आम्हाला आजचा दिवस उपलब्ध करून दिला, ठाकरे सरांचा. आणि आम्ही त्यांना फोनवर सांगितलं की सर, आम्हाला विद्यार्थ्यांचा गुणगौरव करायचा आहे. सरांनी लगेच तयार झाले सर आणि आजचा दिवस आम्हाला उपलब्ध करून दिला. त्याबाबत सरांचा विशेष आभार. आदिवासी युवा समाज फाउंडेशन हा असा एक वर्ग आहे की जो दरवर्षी आपल्या गरजू गुणवंत आदिवासी विद्यार्थ्यांचा सत्कार करत असतो. केवळ सत्कार नुसता करून फायदा नाही, तर विद्यार्थ्यांना दरवेळेस वेळोवेळी मार्गदर्शन करत असतं. आणि यावर्षी आम्ही ही आदिवासी आश्रमशाळा सुसरवाडी शाळा आम्ही निवडली. कार्यक्रमाचं महत्व हेच आहे की आदिवासी मुलांनी शिकलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव झाला पाहिजे, हेच आमचा उद्देश आहे. याच्या मागचा हेतू आमचा काही नाही, आमचा सरळ हेतू आहे की विद्यार्थ्यांपर्यंत त्यांनी केलेल्या प्रामाणिकपणाचा त्यांचा गौरव त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, हाच आमचा हेतू आहे.
आज आम्ही बघतोय की आमच्या आदिवासी समाजाचा शिक्षणाचा टप्पा कालांतराने वाढत चाललेला आहे. विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, शासकीय आश्रमशाळासारख्या सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत, शासनाच्या बऱ्याचशा सुविधा उपलब्ध आहेत. या अंतर्गत विद्यार्थी शिकतोय. अत्यंत गरीब परिस्थितीतून आमचे विद्यार्थी शिकत असतात आणि या विद्यार्थी चांगल्या गुणांनी चांगल्या गरीब परिस्थितीतून पुढे येत असतात आणि त्यांचा सत्कार करणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो. आणि म्हणून आदिवासी युवा समाज फाउंडेशन हे आपलं कर्तव्य पार पाडत असतं. दरवर्षी वेगवेगळ्या शाळेत जाऊन आपल्या आदिवासी मुलांसाठी अशा गुणगौरवाचे कार्यक्रम आणि मार्गदर्शनाचे कार्यक्रम ते ठेवत असतं. पण त्या विद्यार्थ्यांनी केवळ गुणगौरव झाला इथपर्यंतच थांबायचं नाहीये, तर या अशा कार्यक्रमातून चांगलं मार्गदर्शन घेऊन पुढचे अजून टप्पे आपल्याला गाठायचे आहेत, पुढचा उद्देश तुम्हाला साध्य करायचाच आहे. आमच्या संस्थेचे पदाधिकारी आपल्यापर्यंत पोहोचतीलच, आपलं मार्गदर्शन आपल्याला होणार आहे. तत्पूर्वी आपल्या पुन्हा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आपल्या या खडतर प्रयत्नाची पोचपावती आपल्यापर्यंत पोहोचावी ही सरांची जी तळमळ आहे ती त्यांनी आपल्या या भाषणामधून या ठिकाणी व्यक्त केली आहे. मी सरांचं परत एकदा आभार मानतो. अधिकारी सन्माननीय श्री.शिद सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं आमच्या विद्यार्थ्यांना उद्बोधित करावं.
सगळे कसे आहेत? मजेत ना? अभ्यास करताय का? करायलाच पाहिजे, आहे ना? तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिवाजी महाराज, सन्माननीय व्यासपीठ आणि विद्यार्थी मित्रांनो, आज जे तुम्ही इथे सगळेजण जमलेले आहेत, सरांनी अगोदर सांगितलेलंच आहे आणि तुम्ही समोर फळ्यावर पण बघताय आणि बॅनर पण लावलेले आहे, आहे ना? सर्वात अगोदर मी तुमचं कौतुक करू इच्छितो की ज्या तुम्ही टाळ्या वाजवताय ना, ही पहिली शाळा अशी आहे की एवढे छान एक विद्यार्थ्याची पण टाळी इकडे तिकडे जात नाही. 1 2 3 1 2 3 1 2 3 या क्रमाने खरंच म्हणजे ही पहिली शाळा आहे. आम्ही बऱ्याच शाळांमध्ये फिरतो. मी स्वतः एक शिक्षकच आहे. माझ्या शाळेमध्ये पण मी विद्यार्थ्यांची अशी प्रॅक्टिस घेतो, पण कोणी ना कोणी मध्ये दहावी टाळी वाजवतच. पण इथे बघितलं मी, ज्या ज्या वेळेस तुम्ही टाळ्या वाजवल्या त्या त्यावेळेस दहावी टाळी मी एकदम लक्षपूर्वक ऐकत होतो, पण मला दहावी टाळी ऐकायला आली नाही. 9 म्हणजे 9. खरंच त्याबद्दल hats off to you all student आणि शिक्षक ज्यांनी तुम्हाला घडवलं, ज्यांनी तुमच्याकडून ही प्रॅक्टिस करून घेतली, त्या शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही सगळे जे तुमच्या समोर आम्ही दिसतोय, म्हणजे Ganesh Phasale sir, Jagle sir, Kamdi sir, अजून बरीच आमची टीम आहे. बाकीचे सगळे कामानिमित्त सगळेजण सर्व्हिस आहेत कुठे ना कुठे, ज्यांना शक्य झालं ते आले. मी सुद्धा सकाळची शाळा करून नंतर मग आलोय. कांबडी सर शाळेतूनच आले, फसाळे सर अर्ध्या दिवसाची सुट्टी घेऊन आलेत आणि आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु जागले साहेब हे ते रिटायर झालेले आहेत, 5-6 वर्ष झाली. त्याच्यामुळे ते फुल वेळ आता पूर्ण वेळ आदिवासी युवा समाज संघाचं युवा फाउंडेशनचं काम करतायत ते. विद्यार्थी मित्रांनो, आताच तुम्हाला मी जे सांगितलं की तुम्ही टाळ्या जे वाजवल्या, जे शिस्त आहे ना, जे शिस्त, आता तुम्हाला जर यशस्वी व्हायचं आहे, पहिली गोष्ट तर तुम्ही खूप छान म्हणजे शिस्त आत्तापासून तुम्ही शिकताय. तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, जागले साहेब, कांबडी सर आणि मी, आम्ही तिघही आश्रमशाळेचे विद्यार्थी आहोत. फक्त फसाळे सर इकडे शहापूरला शाळा कॉलेज त्यांचं इकडे झालं, पण आम्ही तिघही जे विद्यार्थी आहोत. आणि म्हणूनच एक विशेष म्हणजे जे आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी जे आहेत त्यांच्याबद्दल एक विशेष कळवळा आमच्या मनात आहे, जे आम्हाला आमच्या शिक्षकांनी जेव्हा आम्ही शाळेत असताना आमच्या शिक्षकांनी जे आम्हाला दिलं, तसंच तुम्हालाही हे सगळे गुरुवर्य जे आहेत ते तुम्हालाही ज्ञान देतात, पण त्यातून काय घ्यायचं आहे हे आपल्यावर आहे. आता निश्चितच तुम्ही चांगल्या गोष्टी घ्याल. सगळे शिक्षक जे आहेत ते तुम्हाला चांगल्या गोष्टीच शिकवतात, वाईट गोष्टी कोणीही शिकवत नाही. की शिकवतात कोणी? नाही, अजिबात नाही. सगळ्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत तुम्हाला भावी आयुष्यात ज्या उपयोगी पडतील, तुम्ही स्वतःच्या पायावर कसे उभे राहाल याच गोष्टी तुम्हाला शिक्षक सांगतात, समजवतात. वेळप्रसंगी फटके सुद्धा घालतात, पण ते आपल्या भल्यासाठी असतं, आहे ना? तुमच्यापैकी कोणी असं आहे का की आजारी पडलं नाही कधी? कोणी आहे का कोणी असं? कोणी नसावं, आहे ना? आपण जेव्हा डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला इंजेक्शन देतात, कडू गोळ्या देतात, बरोबर ना? की कोणी असं आहे की डॉक्टरने खोकल्याचं सोडून गोड औषध दिले नाही, इंजेक्शन दिलं नाही? देतात ना इंजेक्शन? मग मजा वाटते नाही ना? आधीच डोळे मिटतात, आहे ना? जसं इंजेक्शन भरलं की इकडे धडधड सुरू होते, आहे की नाही? ते इंजेक्शन टोचतात, कडू गोळ्या पण देतात. ते का देतात? आपण बरे व्हावं म्हणून, आहे ना? पण तसे आपले शिक्षक आपल्याला कधी बोलतात पण, कधी मारतात पण. मग हे आपण सुधारण्यासाठी औषध आहे. तर काही विद्यार्थ्यांना राग येत असेल, मारलं मला या या अमुक अमुक सरांनी, नाही का? तुम्ही सगळे गुणी मुलं आहात. चला, अजून एक तुमच्यामधली अजून एक गोष्ट माहिती झाली, बरं झालं. तर तुम्ही जे आता शिस्तीच्या बाबतीत एवढं चांगलं प्रदर्शन जे दाखवलं, तुम्हाला यशस्वी व्हायचंय ना, शिस्त जी तुमच्याकडे आहे, आहे ना, आपलं चारित्र्य माहिती आहे? चारित्र्य म्हणजे काय? हा, आपली वागणूक. एका शब्दात सांगायचं झालं तर वागणूक. आपली वागणूक जर चांगली असेल आणि शिस्त जर आपल्या जीवनात आपण पाळली तर नक्कीच आपल्याला 101% यश मिळतं, म्हणजे मिळतंच. हे सूत्र लक्षात ठेवा. शिस्त अधिक काय सांगितलं? चारित्र्य बरोबर यश. हे सूत्र लक्षात ठेवा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्हाला वाघ माहिती आहे का? वाघ कोणी कोणी बघितलंय? खरोखरचा खरोखरचा वाघ बघितलाय का? नाही ना? टीव्हीत बघितलंय, चित्रात बघितलंय. ओके. सर्कस माहिती आहे तुम्हाला? सर्कस, हा, त्या सर्कसीत वाघ वगैरे पूर्वी होते. तुम्ही बघितलेले असेल ना सर्कस? सर्कस बघितले का? नाही. सर्कस मध्ये अगोदर वाघ, सिंह वगैरे हे प्राणी जे आहेत ते होते. अगोदर वाघ, सिंह हे प्राणी, इतर प्राणी सर्कसमध्ये होते आणि नंतर गव्हर्नमेंटने त्यांची संख्या जशी कमी व्हायला लागली तसं गव्हर्नमेंटने काय केलं, त्या प्राण्यांवर प्राण्यांचे खेळ करायला सर्कसवाल्यांना बंदी घातली. आणि मग ज्यांच्याकडं हे प्राणी होते, वाघ, सिंह वगैरे, हे त्यांनी काय केले तर जंगलात सोडून दिले. आणि जंगलात सोडल्यावर त्यांनी एक त्यांच्यावर वॉच ठेवला. जंगलात कॅमेरे असतात हे तुम्हाला माहिती आहे का? जंगलात झाडांना कॅमेरे असतात लावलेले. त्यांनी वॉच ठेवला त्या कॅमेऱ्यांमधून आणि 8 दिवसानेच 8 दिवसांनी त्यांनी ते वाघ बघितले, सगळे व्हिडिओ कॅमेरे जे होते ते त्यांनी चेक केले आणि बघितले, जे सोडले होते 14 वाघ सोडले होते, त्याच्यापैकी 8 वाघांना कुत्र्यांनी मारून खाल्लं होतं. बरेच चेहरे शॉकिंग, वाघांना कुत्र्यांनी कसं मारलं याचं कारण माहिती आहे? सर्कसमध्ये जेव्हा ते होते, सर्कसमध्ये असताना त्यांना आयतं मटण मिळत होतं खायला, आयतं. पण त्यांचं जे स्किल होतं शिकार करण्याचं ते विसरून गेले होते. आणि त्याच्यामुळं मग जेव्हा त्यांना बऱ्याच वर्षानंतर जंगलात सोडलं ते शिकार करू नाही शकले, त्यांना माहितीच नाही ते शिकार कशी करायची. आणि कुत्रे जे जंगली कुत्रे, ते जंगली कुत्रे ते उपाशी मरतील म्हणून मग ते शिकार करायला शिकले, बरं का. पण त्यांनी वाघांना मारलं, वाघांना मारलं आणि खाल्लं पण. मग आपल्याला सर्कशीतला वाघ बनायचंय की जंगलातला वाघ बनायचंय? जंगलातला वाघ बनायचंय ना. मग त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, आता जंगलात तर जायची गरज नाही, अभ्यास करायला लागेल, है ना. चांगला अभ्यास करायला लागेल की नाही? चांगला म्हणजे कसा? हा, किती तास, किती तास अभ्यास करायला लागेल? हा, किती तास? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती तास अभ्यास करत होते माहितीये? किती? हात वरती करून सांगा. एनिवन हात वरती करून सांगा, कोणाला माहितीये किती तास अभ्यास करत होते? 18-18 तास अभ्यास करत होते, बरं का. आपल्याला एवढं करायची गरज नाही, केलं तर चांगलीच गोष्ट आहे, पण तुम्ही जर दिवसाचे 4 तास जरी अभ्यास केला तरी तुम्ही चांगल्या मार्कांनी पास व्हाल, है ना. 4 तास जरी ते नियोजन जर तुम्ही केलं व्यवस्थित, तर 8वी 9वी 10वीचे विद्यार्थी आहेत म्हणजे त्यांनीच अभ्यास करायचा असं नाही, पहिलीपासून आहेत ना. आतापासून जर आपल्याला सवय असली अभ्यासाची तर सांगायची गरज लागत नाही, माहिती आहे ना. आता तुम्ही किती वाजता झोपून उठता? 6 वाजता. अलार्म लावता का? नाही ना. मग बेल वाजल्यावर उठता. हा, काही काहींना बेल वाजण्याच्या अगोदरच जाग आली असेल, येते ना? का? ती तुम्हाला सवय पडली आहे ना, सवय पडली त्यावेळेला रोज उठायची म्हणून. आता प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या गावातला आहे, आपल्या गावात आपल्या घरात पण संध्याकाळी येतात ना आपले वडील वगैरे, समजले का? हा, मग त्यांना सवय पडलेली आहे. तर ते संध्याकाळच्या वेळेला शेतावरून घरी आले की अर्धी बाटली तरी घेत असतील ना? घेतात की नाही? नाही नाही, ते चांगली गोष्ट आहे. पण बघा, जो माणूस जो संध्याकाळी घेणार आहे, हा, काही चहा पिणार आहेत, ते ती वेळ झाली की बरोबर त्यांना चहा लागतो. ते सांगतात चहा बनवा, आहे ना. जो तंबाखू खाणार आहे त्याला पण बरोबर ती तलब, सवय, या गोष्टींची सवय झालेली आहे. मग तसं आपल्याला पण जर अभ्यासाची सवय झाली तर आपल्याला कोणी सांगायची गरज नाही. बरोबर आपल्याला आपल्या वेळेला, म्हणजे जेव्हा शाळा सुटते, शाळा सुटली, शाळा भरण्याच्या अगोदरचा वेळ, शाळा सुटल्यानंतरचा वेळ जो आहे तेव्हा आपण बरोबर पुस्तक घेणार म्हणजे घेणार. ती सवय जेव्हा लागली ना तेव्हा हे होणार. जर सवय लागलीच नाही तर घेणार का पुस्तक? ज्याला बॅट घ्यायची सवय आहे, शाळा सुटली की घेतली बॅट, सुटला ग्राउंडवर, तो पुस्तक घेईल का? त्याला सवय ती आहे बॅट घ्यायची. बॅट बॉल घेतले, दोन चार जण जमवले, चालले, आहे ना. खेळलं पण पाहिजे आणि अभ्यास पण केला पाहिजे, आहे की नाही? खेळलंही पाहिजे, अभ्यास पण केला पाहिजे. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे अभ्यास केलाच पाहिजे. मी जेव्हा शाळेत होतो, तुम्हाला खोटं वाटेल, सातवीपर्यंत चप्पल पण मिळत नव्हती. हा, सातवीपर्यंत मला चप्पलही मिळत नव्हती, अशी परिस्थिती होती. आई वडील शेतकरी. पण आम्हाला एक सर होते, दत्तात्रय पाटील म्हणून, वाड्याजवळचे सर होते. ते एकदा असंच बोलता बोलता बोलले की तुम्ही गरीब आहात म्हणून तुम्हाला शिकायचं आहे. आणि ते आजपर्यंत ते वाक्य माझ्या मेमरी कार्डमध्ये फिट आहे. त्याच्यामुळं शिक्षण घेतलं, अभ्यास केला. बाकीचे मुलं झोपायचे. आता अगोदरची परिस्थिती, 20-22 वर्षापूर्वीची परिस्थिती जर तुम्ही बघितली, तुमचे जे शिक्षक आहेत ते सांगतील आश्रमशाळांमधली पूर्वीची कशी परिस्थिती होती. पोटभर खायला पण मिळत नव्हतं आणि लाईट तर नव्हतीच, पंख्याचा विषयच सोडा, दरवाजे खिडक्या पण नव्हत्या त्या आश्रमशाळेत. मी ज्या आश्रमशाळेत होतो, म्हणजे आम्ही कांबडी सर, जागले सर आणि मी, आम्ही तिघे एकाच आश्रमशाळेत होतो. जे आमचे सर्वात सिनियर जागले सर, नंतर कांबडी सर आणि नंतर मी. त्या शाळेची अवस्था अशी होती. पण तरी अशा परिस्थितीत शिक्षण घेतलं, कारण त्या सरांचं ते वाक्य लक्षात होतं की गरीब आहे म्हणून शिकायचं आहे. शिकलो, आज त्यांच्यासारखाच शिक्षक झालो आणि आज तुमच्या समोर उभा आहे, बरं का. तर तुम्हालाही जर तुमच्या आयुष्यात प्रगती करायची आहे तर शिक्षण हे महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेलंच आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, है ना. आणि जो पिणार तो गुरगुरणार, आहे की नाही.
तुम्ही ऐकून घेतलं, तुम्ही जे सांगितले त्यातून किती तुमच्या टाळक्यात ठेवता ते माहिती नाही, पण एकात जरी ठिणगी पडली, ते ठिणगी पडणं महत्वाचे आहे. जशी माझ्यात ठिणगी पडली, पाटील सरांचं जे वाक्य त्याने ठिणगी पडली, तसं तुमच्यात जे तुमचे शिक्षक आहेत, कोणी कुठूनही जरी ठिणगी पडली, ती ठिणगी पडणं महत्वाचं आहे, त्यानेच तुमचा विकास होणार आहे. तुम्ही मला ऐकून घेतलं आणि आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद सर. ही आमच्यासाठी सर्वात मोठी संधी आहे की आम्ही खरोखर गरीब आहोत आणि म्हणून आम्ही शिकलंच पाहिजे, हा सरांनी आपल्याला या ठिकाणी अतिशय मोलाचा सल्ला दिलेला आहे आणि आम्ही नक्कीच या आपल्या मार्गदर्शनाचं आमच्या जीवनामध्ये अनुसरण करू अशी मी विद्यार्थ्यांच्या वतीने आपणास ग्वाही देतो आणि आपल्या या ठिकाणी खूप आभार मानतो.